नमस्कार, आपण आलो आहे तरोडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव येथील शिवाजी शेतकरी गटाचे प्रमुख माननीय राजेंद्र भाऊ यांच्याकडे. राजेंद्र भाऊंनी त्यांच्या शेतात जीवामृत आणि गोकृपामृतम केलं होतं. तर जीवामृत कसं तयार केलं आपण राजेंद्र भाऊंच्या तोंडूनच ऐकू. सर, कसं केलं होतं हे जीवामृत?
नमस्कार.
नमस्ते.
जीवामृतमध्ये प्रथम एक टाकी लागते, त्याच्यानंतर 10 किलो हे गाईचं शेण, नंतर 5 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ आणि 2 किलो बेसनाचं पीठ. ते कोणत्याही डाळीचं घेऊ शकता, असं नाही की बा बेसनच पीठ पाहिजे बा, मक्याचं बी पीठ असलं तरी चालते, कोणत्याही इतर धान्य असलं तरी चालते समजा. ते सर्व मिश्रण करून याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि थोडी बांधा, निंबाच्या बांधाखालची 1-1.5 किलो माती घ्यायची, जेणेकरून बा ते खूप म्हणजे निंबाच्या किंवा वडाच्या झाडाखालचीच असली तर फार उपयोगात आहे. आणि याचं मिश्रण करून 7 दिवस हे करायचं. त्याचं 7 दिवसाचं मिश्रण करून तुम्ही ते बुडकीसुद्धा देऊ शकता. जर नळ्यातून सोडायचं झालं तर कमीत कमी 21 दिवस तरी त्याला लागतात. 21 दिवसामध्ये त्याच्यामधलं सर्व मिश्रण होऊन जाते, ते तुम्ही गाळून नळ्याद्वारे सुद्धा सोडू शकतात आणि ते सोयीस्कर राहते सोडायला.
अच्छा, म्हणजे जीवामृत नळीद्वारे पण आपण सोडू शकतो.
हां, सोडू शकतो किंवा डॅचिंगसारखं बी करू शकतो.
अच्छा, पण त्याच्यासाठी 21 दिवस आपल्याला ठेवावा लागेल.
21 दिवसाचा कालावधी आहे, कारण नळ्यातून सोडायला मग ते उत्तम राहते. म्हणजे त्याला गाळून घेतलं की मग त्याच्यामधलं काही एक त्याच्यामध्ये नळ्यामध्ये चेकअप व्हायचा हे नसतो समजा.
अच्छा, ओके. अच्छा, बरं सर, तुम्ही गोकृपा अमृतम केलं आहे ना, ते पण केलं आहे ना एक, ते पण सांगा सर, कसं तयार केलं?
हो. हो. गोकृपा अमृतमध्ये सर्वप्रथम एक बॅरेल 200 लिटरची बॅरेल भरून घ्यायची, ते थोडी खाली ठेवायची. त्याच्यामध्ये 2 लिटर गाईचं गावरान गाईचं ताक वापरायचं पहा. कारण काय होते, साधारणतः लोक सांगतात की बा आपल्याला गोकृपा अमृत बनवायचं त्याला ताक लागते, ताक लागते तर ते कोणतं लागते? ताक म्हशीचं घेतलं तर त्याचा बॅक्टेरिया बनत नाही. जर गावरान गाईचं जर तुम्ही ताक घेतलं तर त्याचा बॅक्टेरिया लवकर बनतो. आणि त्यामध्ये 2 लिटर गुळाचं पाणी हे मिश्रण करून टाकायचं. त्याचा साधारणतः कालावधी आहे 7 दिवसाचा. त्याच्यामध्ये सर्वप्रथम बनवताना त्याला 1 लिटर इर्जन टाकावं लागतं. 1 लिटर इर्जन तुम्ही त्याच्यामध्ये टाकलं की मग तुमचं ते 7 दिवसामध्ये बनून जातं आणि ते इर्जन तुम्हाला पुढे नेक्स्ट चालत राहते. तुम्ही नळ्यातून बी सोडू शकता किंवा फवारा बी करू शकता.
अच्छा सर, फवारणीत प्रमाण किती असेल याचं?
याचं आपल्या आपल्या याच्यावर आहे की 1 लिटर बी घेऊ शकता तुम्ही, 50 ml बी घेऊ शकता, तुमच्या आपल्या घ्यावर आहे समजा की बुवा किती घ्यायचं बा समजा. नळ्यातून सोडायला तुम्ही एका एकरी समजा 2 लिटर किंवा 3 लिटर बी नळ्यामधून सोडू शकता समजा.
ओके ओके ओके, धन्यवाद सर.